बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या घटनेनं. चर्चगेट रेल्वे स्थानकामध्ये आग लागल्याची घटना घडली. एका केकच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. ऐन गर्दीच्या वेळी ही आग लागली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या आगीमध्ये झाली नाहीये. मात्र ऐन गर्दीच्या वेळेला ही घटना घडल्यामुळं मुंबईकरांची तारांबळ उडाली आहे. संध्याकाळचे सहा वाजतायत आणि या वेळेला मुंबईकरांची घरी जाण्याकरता चाकरमान्यांची घाई असते. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आत्ता घटनास्थळावरती आहेत. शुभम, आत्ताची त्या ठिकाणची स्थिती काय आहे?
प्रशांत सर, सव्वा पाच वाजताच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे चर्चगेट स्थानकाजवळ चर्चगेट स्थानकाखाली जे दुकानं आहेत खाद्यपदार्थांचे त्या ठिकाणी एका केक शॉपला जे आहे शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना जी आहे ती समोर आली होती. सध्या आपण बघू शकतो कुलिंग प्रोसेस जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे. सध्या अग्निशमन दलाच्या चार गाड्या ज्या आहेत चर्चगेट स्थानकाजवळ आलेल्या दिसून येत आहेत आणि नेमकी परिस्थिती जी आहे ती सध्या नियंत्रणात आलेली दिसून येत आहे. तरी देखील अजून काही गोष्टी आहेत त्याचा त्याचा शोध घेणं सुरू आहे.
जी
शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली आहे. मॉन्जिनीस केक शॉप होतं, या केक शॉपला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. सध्या आपण बघू शकतो पूर्ण विद्युत इकडचे जे लाईट्स आहेत ते घालवण्यात आले होते, ते नुकतेच आता सुरू करण्यात आलेले आहेत.
जी
खूप मोठ्या प्रमाणात जी आहे ती आग लागली होती. फूड स्टॉल जे आहेत या ठिकाणी लोकांची सव्वा पाच वाजताच्या दरम्यान जी आहे धावपळ देखील झालेली दिसून येत होती. सध्या सबवेचा दोन्ही येण्याचा आणि जाण्याचा मार्ग जो आहे तो सध्या बंद करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर मात्र नागरिक जे आहेत आपलं चर्चगेट स्थानकाच्या डाव्या बाजूने जो रस्ता आहे त्या रस्त्यावरनं प्रवास करताना दिसून येत आहेत.
जी
सध्या चर्चगेट स्थानकामध्ये मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, सोबतच मुंबई पोलीस आणि आरपीएफ आणि अग्निशमन दलाचे सर्व जवान जे आहेत त्या ठिकाणी आहेत. आता सध्या आग जी आहे ती विझवण्यात आलेली आहे आणि त्यानंतर मात्र बाजूचं जे I R C T सीचं फूड ट्रॅक दुकान होतं त्या दुकानामध्ये सध्या कुलिंग प्रोसेस जी आहे ती सुरू आहे, कारण की त्या ठिकाणावरनं देखील धूर जो आहे तो येताना काही वेळपासून दिसून येत होता.
जी
सर्व पदार्थ जे आहेत, सर्व फर्निचर आहे.
शुभ शुभम, आत्ताची आत्ताची मुंबईकरांसाठी आपण महत्त्वाची माहिती सांगूयात. संध्याकाळचे सहा वाजता आहेत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ही वेळ मुंबईकरांची घरी जाण्याची वेळ आहे. कामावर आलेले सगळे मुंबईकर हे चर्चगेट रेल्वे स्थानकातून गाड्या पकडतात आणि आपापल्या घराच्या दिशेने जात असतात. आत्ता त्या ठिकाणची स्थिती काय आहे? गाड्या वेळेवर आहेत का? या आगीच्या घटनेमुळे गाड्यांवर, रेल्वेवरती काही परिणाम झालाय का?
अर्थातच माहिती घेण्याचा प्रशांत सर आपण प्रयत्न केला होता की कुठे रेल्वेवर परिणाम याचा झालेला आहे का, तर त्याचं उत्तर नाही म्हणून आहे, कारण की नागरिकांनी जी आहे फक्त ट्रेन पकडून जी लवकरची ट्रेन भेटेल ती पकडून चर्चगेट स्थानक सोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना नागरिक जे आहेत काही वेळपासून दिसून आले होते.
जी
पण सध्या परिस्थिती ही पूर्ण कंट्रोलमध्ये आलेली आहे. रेल्वेच्या गाड्या ज्या आहेत त्या सध्या सुरळीत सुरू आहेत आणि त्यामुळे नागरिकांचा, मुंबईकरांचा, मुंबईतील चाकरमान्यांचा प्रवास जो आहे तो सध्या योग्यरित्या सुरू आहे. सदर लागल्याच्या चर्चगेट स्थानकाच्या आगी आगीचा कुठलाही परिणाम जो आहे तो सध्या रेल्वेवर झालेला नाही आहे आणि सोबतच संपूर्ण लोकल जे आहेत ते सध्या वेळेत निघताना दिसून येत आहेत. सध्या मी चर्चगेट रेल्वे स्थानकाहून लोकल स्टेशन जे आहे ज्या ठिकाणावरनं गाड्या निघत असतात त्या ठिकाणी प्रशांत सर जाण्याचा प्रयत्न करत आहेत.
जी जी
थोडासा अवधी द्या, आपण ते देखील दृश्य सध्या मुंबईला दाखवू इच्छितो, मुंबईकरांना दाखवू इच्छितो. या ठिकाणी बघू शकतो पूर्ण रस्ता आणि जो मार्ग आहे तो मुंबई आरपीएफच्या जवानांनी आणि जे तिकीट कलेक्टर आहेत ते देखील या ठिकाणी उभे आहेत सुरक्षेच्या कारणाने आणि आग लागली आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंद करण्यात आलेला आपल्याला दिसून येत आहे.
जी
नागरिक जे आहेत आपला मोबाईल काढत आहेत, सेल्फी घेताना दिसून येत आहेत, पण तरी देखील या ठिकाणावर प्रवास जो आहे तो सुरू आहे. बघू शकतो भाईंदरची ट्रेन सध्या लागलेली आहे आणि बोरिवलीची ट्रेन लागलेली आहे, वेळेमध्ये त्या निघताना आपल्याला दिसून येत आहेत. पण मात्र हे जरी दृश्य इकडचं असलं तरी देखील पलीकडे पाहायला गेलं तर पूर्ण प्रकारे प्रशासन जे आहे सज्ज झालेलं आहे, नागरिकांना त्या बाजूने जायला देखील नाही देत आहेत आणि सोबतच नागरिक दोन्ही साईडच्या रस्त्यांवरनं प्रवास करताना दिसून येत आहेत आपल्याला सध्या. प्रशांत सर.
नक्कीच शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. आपण या संपूर्ण घटनेवरती लक्ष केंद्रित करून राहा. आपल्या पुढच्या बातमीपत्रांमध्ये आपण या संदर्भातल्या ज्या अपडेट्स आहेत त्या वेळोवेळी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.